तालुक्यातील सावळदेजवळ तापी नदीत कुमारनगर धुळे येथील अडतीस वर्षीय युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याप्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. निखिल धरमदास तनेजा, वय अडतीस, राहणार कुमारनगर, साक्री रोड, धुळे असे मयत व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी मयताचा भाऊ रितेश तनेजा याने शहर पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. दिलेल्या खबरीनुसार मयत निखिल हा तेवीस मार्च रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास कोणास काहीही न सांगता घरातून निघून गेला होता. दरम्यान त्याचा शोध घेत असताना चोवीस मार्च रोजी सकाळपासूनच त्याचा शोध घेतला जात होता, तर त्याच्या ताब्यात असलेली दुचाकी सावळदे तापी पुलाजवळ आढळून आल्याने नदीपात्रात शोध घेतला असता त्याचा नदीच्या पाण्यात मयत अवस्थेत मृतदेह आढळून आलाय. त्यास तात्काळ बाहेर काढून शिरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी निखिल धरमदास तनेजा यास मृत घोषित केलंय. पुढील तपास शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे police head constable Sachin Mali करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.